नमस्कार, मी Prajakta Gosavi, आपली गर्भसंस्कार कोच. गर्भसंस्कार म्हणजे नेमकं काय? तर गर्भसंस्कार एक अद्भुत आणि रहस्यमय असं विज्ञान आहे. माणसाचं आयुष्य साधारणपणे 100 वर्ष समजलं गेलं आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर 90 वर्षाचं काम फक्त 9 महिन्यात करणं होय म्हणजे गर्भसंस्कार. भारतीय संस्कृतीमध्ये 16 संस्कार सांगितलेले आहेत. या 16 संस्कारामध्ये गर्भावस्थेत काही संस्कार केले जातात, त्याला गर्भसंस्कार म्हटलं जातं. जर तुम्हाला चांगलं झाड यावं याकरता ते बीज अवस्थेत असतानाच त्याची योग्य ती काळजी घेतली पाहिजे. यथा बीजम तथा फलम. याकरता पती पत्नी दोघांनीही आहार, विहार आणि विचार यांची शुद्धी ठेवणं गरजेचं आहे. आणि हे कसं करायचं याकरता तुम्ही आम्हाला संपर्क करा. अधिक माहितीसाठी कमेंट करा. धन्यवाद.